आपण धावतो ना अशा कुठल्या कामासाठी, तशी देवाला आशा धावायची आणि आपण बोकड कापायचं.
अपराधांचा मृत्यू झाला.
देवा खाल्लं का नाही, ते शांत झालं का नाही.
देव खातच नाही. देवाचं जेवण खात देवाचं नुसतं नाव.
नावावर तर खातो घेऊन.
रहिवासी असलेल्या मोहसिनचा या स्फोटात मृत्यू झाला.
आणि पवारांना एक
त्यांच्या कुटुंबियांनी काय भावना व्यक्त
ते आम्ही थोडं थोडं खाऊ.
कोण Rana गेलाय का?
Rana इथे हातपाय आपटायला लागले. ते पिंपरीला जाणार म्हणल्यावर उशीर होईल म्हणून.
चला.
तुम्ही येणार किती वाजता?
Rana बघ. चला.
बस बस केली भाकरी टाकायच्या, जेवायचं. हा, पहिलं किती आहे? दोन आहेत वाटतं.
मी चप्पल घालायची, थांब.
चप्पल घालायची, चप्पल नाही हा? पहिले दोन तीन येते, चपाती यायचं दोन.
गाडी कुठे लावतो? तुम्ही येणार असेल तर गाडीवर जाऊ.
गाडी बा खाली लावा लागते, 30 रुपये त्या गाडी लोक घालावं लागते.
पैसे येते ना?
पार्किंगला बुक करते ना मला.
अरे काही नाही.
रिक्षा 58.
मला नाही माहिती, मी कधी गेलीच नाही
तीन आणि पुढं दोन, किती आपण? एक, दोन, तीन.
गेलत नाही.
SUV 128.
रिक्षा 11 येते.
मिनी मिनी म्हटलं खूपच बारकी, बुक येणे म्हटलं खूपच जरा मोठी.
पार्किंग
पार्किंगला 30 रुपये झाले.
एक काम, ए दादू, मग आम्ही जाऊ का गाडीवर? तुम्ही या मग रिक्षा. का मग मला त्यांना विचारू. ए दादू, फोटो कुठे? हॅलो.
हा. पाठीमागे नंबर बघायला पाहिजे, पुढे येईल.
आली की आली.
ते काय बी खाऊ शकतो.
काय?
ते काय बी खाऊ शकतो.
काही पण खायला आहे तिथं.
हा हा, तिथं होय.
हा, आता तिथं दुकान झालं ना पिझ्झा कॅफे क्रीमचं.
खायला येतोय का तिथं? बर. हा हा. मग काय भारी, याला माहिती आहे सगळं, मला दाखव.
आणि इकडे थट्ट लागतात.
हा हा.
इकडं आमाचं घर इथून.
आतून. हा. आधी कुठं तर लांब होतीत ना?
इकडे सोसायटी ना त्यांची.
हा.
हा.
हा हा. आणि इथं कुठं शाळेला. हा, आणि मला दाखव बरं का सगळं.
की इथं चहा घ्यायचा, इथं गिरण्या सगळं घ्यायचं, इथं केस कापायचे, इथं
हा. हा.
दाजीचा दुसरा मोबाईल घ्यायला पाहिजे होता, लक्षात नाही आलं.
वाटत होतं मला.
ते गॅरेज आहे.
म्हटली नाही.
आणि म्हटलं दाजींना आल्यावर लागणार.
नाही, स्वतः लागत
एक ब्लॉग करायला हे करायला येत होतं म्हणून मी म्हणत होते.
आकृतीला घ्यायची होती. आता आकृतीला आम्ही जाणार होतो.
आकृती कोण?
नाही का मगाशी त्याची मैत्रीण बहीण
हा हा, हा, ती होय. आकृती नाव आहे तिचं.
बोरटेली.
हा, बघितली की सकाळी.
हा.
हॉटेल आहे.
हा हा.
इथे केस कापतात.
तू येतोय?
आयफोन इथे काढतात.
बघ.
आणि अजून दाखवतो बघ.
हा, दाखव मला.
इथं पाणीपुरी खातात इथं.
हा.
आणि इथं घेतात आणि चपला घेतात इथं, कॉफी पितात.
आणि हात नको बाहेर काढू, हात बाहेर नको काढू. अरे वा, त्याला तर सगळं माहिती आहे. अगं त्याला दवाखान्याचा रोड सुद्धा माहित होता ह्याचा.
आणि इथे TBC आहे आणि संपर आहे आणि संपर आहे.
Chandrashekhar डॉक्टर. हात नाही काढायचा बाहेर, गाडी येतात.
ही पुरी बिल्डिंग आहे.
हा हा.
आणि अजून काय दाखवतो?
हा. तुला जे जे माहिती आहे ना ते सगळं दाखव मला. Rana, तुला जे जे माहिती आहे ना ते सगळं मला दाखव. संपलंच, काय दाखवतोय.
कॅमेरा कॅमेराचं दुकान आहे.
हा.
इथं काय बघू शकतो. इथे सफाई करायचं, सगळं करू शकतो इथं.
हा. बर.
इथं.
किती असतात?
अ?
किती असतात?
का सकाळी
हा. येताना पण मला दाखव. हा, काय काय असतं लक्षात राहत नाही. हात काढतो हात बाहेर काढू नको.
शिवाजी महाराज आहे.
हात काढायचं नाही बाहेर गाडी.
शिवाजी महाराज इथं घर आहे.
हा हा.
ते पूरी बिल्डिंग आहे.
हा हा.
ते घर आहे. पुढे जायचं तिकट मिळतंय.
हा.
Rana च्या बर्थडे पार्टी इथं असतात. कुठं असतात Rana? Rana च्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टी.
होय होय काय?
बर्थडे पार्टी पण करतात ते.
मी देते दादा सगळ्यांनी ते लॉकेट फोडलेले.
हो. इकडून
लॉकेट फोडलेले. रस्ते झालाय दिसायला लागला.
कसलं भारी भारी
आणि
आणि फायनली we reach. Golu वाट बघत बसलाय.
चालूच असू तुझं ते ब्लॉगिंग.
बोल की. काय इथं प्राजीचा व्हिडिओ. होय, त्यांचा प्राजीचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
अकेले जाना जहाँ जाना है, मैंने लेके जा रही आपको.
नाही नाही, ये. रितू, रितू ना मग दुसराच कोण? स्वराज आहे, स्वराज आहे, स्वराज.
मला वाटलं प्रणाली चालला, तिला विचारतो.
नाही नाही, हा, प्रणाली नाही अजून केले गेले.
विचार तिला.
स्वराज आहे, स्वराज. पण पुण्यात आहे प्राजे, पुण्यात आहे. येऊ आहे. येऊ बघणार काय प्राजे? पहिलं होय होय, मला फर्स्ट टाइम आलोय. थांब जरा, ठेवू का आता? बघतो मी, मी बघतो, थांब की जरा आता. Bye bye.
तिकडून थांब. अरे हळू.
माहिती त्यांना आले होते का पहिले?
नाही नाही, आज.
हळू चल पहिला. पहिला धर.
ठेव पाय हळू. गेली गेली, जा उभा. तू नीट उभं रे.
हिच्या फोनच्या नादात मी करते बरोबर.
पुढं धर.
राहू चढा.
तू नीट उभा राह.
तिच्या फोनच्या नादात होते बघा. हो, थांबा जरा.
नाही खायची बोलू. इकडे इकडे राहणार.
आयुष्य असलं वाईट हे झालं ना चकले. धडधडलं की ग, तुला काय सांगू. मी पडता पडता वाचले की तुझं काय. ओके, तू सेंट बनवून देते. सेंट तुझं मागं बनवून देतात बघ. की मी म्हटलं ना तुला सेंट. तुझं काय सांगू चकले, आता धडकी पडता पडता हार्ट अटॅक, मी हार्ट अटॅक आला होता मला. आता इथं येणार आहे.
येताना काढूया फोटो. हा हा. बस, मन भरले माझं. होयच की, मन भरले ना, पाणी पाणी झालं आता. केस वॉश करणार होते. इथला व्हिडिओ तिथं फोटो काढायचे. बघ ना कसं भारी. इथं मला उतरून चढून माझं पोट हे झालं. अगं नाही, तिथं पहिल्यांदा दोन जायला मध्येच पाहिजे मला मागं बी जायला पुढे बी जायला येईना. कुठे नाही दीदी? आमच्या बघायला.
ह्याच्याकडे. तुझ्यात कर. होय, पाणी वडायची मोठी आहे आपली. पाणी आलं की यायला. जातो जा.